कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं अखेर ठरलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी जिल्ह्यामध्ये एकत्रच लढणार असल्याची माहिती मिळते. महाविकास आघाडीच्या घटक पक्षांच्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय झालाय. काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांच्या अजिंक्यतारा कार्यालयामध्ये पार पडलेल्या बैठकीला विनायक राऊत, सुनील प्रभू यांची सुद्धा उपस्थिती होती. जागा वाटपाबाबत सामोपचारानं चर्चा करून निर्णय घेण्यावर बैठकीमध्ये एकमत झालं. जिल्ह्यातील जागा वाटपाचा अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार सतेज पाटील यांना असणार आहे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देखील महाविकास आघाडीमध्ये घेण्याबाबत 2 दिवसात चर्चा केली जाईल. आणि याच बैठकीविषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर.
गौरी, आज सकाळी कोल्हापुरातल्या अजिंक्यतारा या कार्यालयामध्ये, म्हणजे सतेज पाटील यांचं कार्यालय आहे, त्या कार्यालयामध्ये ही बैठक पार पडलेली आहे. यामध्ये महाविकास आघाडीचे अनेक नेते उपस्थित होते. विशेष म्हणजे विनायक राऊत आणि सुनील प्रभू कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत आणि या दौऱ्यावरती असताना सतेज पाटील यांनी एक महत्त्वपूर्ण बैठक घेतलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुका आता महाविकास आघाडी एकत्र मिळूनच त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाऊया असं ठरलेलं आहे. जागा वाटपाबाबत मात्र अद्याप या बैठकीत काही ठरलेलं नाही. जागा वाटपाचा मुद्दा जो आहे तो आणि चर्चा जी आहे ती पुढच्या काळामध्ये होईल. मात्र एकत्र लढण्याचा निर्णय मात्र या बैठकीत घेण्यात आलेला आहे. शिवाय एक दुसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देखील आपल्या महाविकास आघाडीसोबत घ्यायचं का याबाबत सुद्धा 2 दिवसात चर्चा जी आहे ती केली जाणार आहे. काँग्रेसचे खासदार शाहू महाराज आणि सतेज पाटील हे दोघेही त्याबाबत विचार करणार आहेत आणि त्यानंतर हा निर्णय जो आहे तो पुढे येणार. त्यामुळे निश्चितच एकीकडे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी महाविकास आघाडी एकत्र लढणार की नाही आणि किती ठिकाणी वेगवेगळ्या जागांवरती लढावं लागणार याची चर्चा सुरू असताना कोल्हापुरात मात्र महाविकास आघाडी येणाऱ्या निवडणुकीला एकत्र सामोरे जाणार आहे ही बातमी आता समोर येते. गौरी.
नक्कीच नक्कीच शेखर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.